पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सर्वांचं ठाणे काँग्रेस कार्यालयामध्ये स्वागत. आजचा विषय हा ठाणे क्षेत्रातील शिक्षण खात्यातील आणि भ्रष्टाचार किंवा दिरंगाई किंवा ढिसाळपणा किंवा विस्कळीतपणा किंवा कोलमडलेली शिक्षण व्यवस्था आणि याच्याकडे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांचं झालेलं दुर्लक्ष हा विषय आहे. आणि त्यामुळे ठाणे शहरातील घसरलेला शैक्षणिक दर्जा की ज्याच्यामुळे शिक्षण हा जो कायदा आहे किंवा शिक्षण देणं हे कर्तव्य आहे, हे ऐच्छिक कर्तव्य नव्हे तर हे सक्तीचं कर्तव्य आहे असं घटनेने आपल्या म्हटलंय. आणि म्हणून सर्व राज्य शासनांना आणि महानगरपालिकांना प्राथमिक शिक्षण देणं सक्तीचं केलेलं आहे. असं असताना आपण एकीकडे मोठेपणा मिरवतो की आपला देश आणि आपला महाराष्ट्र साक्षर झालेला आहे किंवा शिक्षित झालेला आहे. असं असताना तुम्ही बघाल की कोट्यवधी मुलं, लाखोच्या संख्येत किंवा कोट्यवधीच्या संख्येत मुलं आज आई वडील फॉरेनला पाठवतात किंवा बाहेर पाठवतात शिकायला. त्याचं कारणच हा की आपला शिक्षणावरती लक्ष नाही. त्याचं एक जिवंत उदाहरण मी आज आम्ही स्वतः पुराव्यानिशी सादर करतोय. या ठाणे क्षेत्रामध्ये आज संपूर्ण शिक्षण व्यवस्था ढासळलेली आहे. ठाणे क्षेत्रामध्ये 769 ते 70 शाळा आहेत सगळ्या अधिकृत, ज्यांना मान्यता आहे. मग त्याच्यामध्ये अनुदानित आहेत, विना अनुदानित आहेत, खाजगी आहेत आणि मनपा आहेत. त्याच्यातल्या मनपा शाळा या ठाण्यात मनपा शाळा ज्या आहेत ठाण्यातील मनपा शाळा ह्या 102 नाही जास्ती आहेत. हा, ठाण्यातील मनपा शाळा ह्या 102 प्राथमिक आहेत आणि 23 माध्यमिक आहेत. म्हणजे 125 शाळा ठाणे महानगरपालिकेच्या आहेत आणि त्या इतर जेवढ्या आहेत 769 पैकी त्या सगळ्या खाजगी, अनुदानित आणि विना अनुदानित ह्या शाळा आहेत. असं असताना जर ठाणे महानगरपालिकेचा कारभार तुम्ही बघाल तर आतापर्यंत महानगरपालिकेच्या मुलांना गणवेश मिळालेले नाहीत.
महानगरपालिकेच्या मुलांना बूट मिळालेले नाहीत. महानगरपालिकेच्या मुलांना शैक्षणिक साहित्य मिळालेलं नाही. मग त्याच्यामध्ये दप्तर असेल, अमुक असेल, तमुक असेल. महानगरपालिकेच्या शाळांमध्ये फर्निचर नाही. फर्निचरची निविदा, गणवेशची निविदा सगळ्या प्रलंबित पडलेल्या आहेत कॅफोनच्या दरबारी आणि आयुक्तांची त्याच्यावर सही नाही. त्याचप्रमाणे खिचडीचं वाटप, जे खिचडीचं वाटप असतं ते माध्यमिकचं वाटप महानगरपालिकेचं ही महानगरपालिका करते आणि प्राथमिकचं जेवढं खिचडीचं वाटप आहे संपूर्ण शहर म्हणजे देशामध्ये ते शासन आणि महाराष्ट्र शासन करतं. त्याच्यामध्ये पंतप्रधान शालेय पोषण आहार म्हणून खिचडी वाटप आहे. तर ते 16 जूनला शाळा सुरू झाल्या. किती? 16 जूनला. आणि 4 जुलैला खिचडी वाटप सुरू झालं. एक महिना मुलं ही वंचित होती. 5-5 तास, 6-6 तास शाळा चालतात आणि मुलांना खायला मिळत नाही. सगळ्याच मुलांना खायला मिळत नाही आणि त्याच्यामुळे मुलांना खायला मिळत नसल्यामुळे मुलांच्या आरोग्यावर आणि याच्यावरती परिणाम झालेला आहे. मनपा शाळेतील सगळ्या योजना बंद केलेल्या आहेत. बिस्किटं बंद केली आहेत, चिक्की बंद केली आहे, दूध बंद केली, फक्त शालेय पोषण आहार खिचडी. आता 6 तासामध्ये मुलांना फक्त खिचडी दिली, तर बाकी सगळं बंद. मुलांचे स्काउट गाईड्सचे गणवेश बंद आहेत कोविड काळापासून. त्याच्यामुळे पूर्ण ही कोलमडलेली आहे. लेखा अधिकाऱ्याची बदली झाली आहे, तिथे आत्ता नवीन लेखा अधिकारी आलाय. त्या शिक्षण मंडळामध्ये 150 शिपाई आहेत. 150 शिपाईंपैकी फक्त 50 शिपाई आता कामाला आहेत. 76 इमारती आहेत. 76 पैकी 59 इमारती, 69 इमारती आहेत. 7 इमारती धोकादायक झालेल्या आहेत, त्या अजून नवीन बनवण्यात आल्या नाहीत. आणि ज्या 59 इमारती आहेत, हे सगळं त्याच्यात दिले, ज्या 59 इमारती त्यांची पण दुर्दशा आहे, सगळं गळतंय. त्याचा स्ट्रक्चरल ऑडिट झालेला नाही. शिक्षकांची संख्या 700 आहे. 700 शिक्षकांची संख्या मंजूर असताना केवळ 600 शिक्षक आहेत. 100 शिक्षक नाही आहेत, कमी पडतायत, रिक्त आहेत. प्राथमिकला, माध्यमिकला 50 शिक्षक कमी पडतायत. संपूर्ण ठाणे शहरातील CBSE, ICSE बोर्डच्या शाळा आहेत आणि जेवढ्या खाजगी किंवा स्टेट बोर्डच्या शाळा आहेत त्यांच्यावरती अंकुश ठाणे महानगरपालिकेचा असतो असं त्यांनी लिहून दिलंय. आणि त्याच्यासाठी 6 सुपरवायझर नेमलेले आहेत 9 प्रभाग समित्यांमध्ये. फक्त एकच सुपरवायझर आहे सध्या, बामणेबाई. बाकी 6 पदं रिकामी आहेत, 7 सुपरवायझर, सगळी पदं रिकामी आहेत. त्याच्यानंतर गट प्रमुख आहेत. गट प्रमुख कशासाठी नेमलेले आहेत?
गटप्रमुख कुठे आहेत?
8 आहे, 8 रिक्त पद आहे.
नाही नाही नाही, गटप्रमुख 8 पद आहेत. कुठे लिहिले? हा हा, गटप्रमुख 8 पद आहेत. हा, जे गटप्रमुख पर्यवेक्षकांना मदत करतात, हे खिचडी वाटप हे सगळं याच्यासाठी ते 8च्या 8 पदं रिक्त आहेत. 24 केंद्र समन्वयक आहेत. हे संपूर्ण ठाणे शहरामध्ये सगळ्या शाळांमध्ये, कारण पाठ्यपुस्तक हे शासनातर्फे दिलं जातं, केंद्र शासन, महाराष्ट्र शासन. मनमोहन सिंगांचा RTIचा कायदा आला होता तेव्हा जे टेक्स्टबुक्स आहेत ते सगळीकडे वाटले जातात. तर ते वाटण्याचं काम, खिचडी असेल, पाठ्यपुस्तक.